आज बनवणार आहोत चुलीवरच्या ज्वारीच्या पिठाच्या भाकरी. तुम्ही बनवल्या आहेत का कधी चुलीवर ज्वारीच्या पिठाच्या भाकरी? बनवल्या नसतील तर आमच्या व्हिडिओला नक्की बघा. सर्वप्रथम आपल्याला ज्वारीचे पीठ हे गाळून घ्यायचे आहे. नंतर एक ग्लास पाणी हे गरम करून घ्यायचं आहे. एक ग्लास पाणी गरम कोमट झाल्यानंतर आपल्याला हे ज्वारीच्या पिठात टाकून घ्यायचे आहे. ज्वारीच्या पिठात गरम पाणी टाकल्याने हे उंडा चांगल्या प्रकारे फुगून येतो आणि भाकरी ह्या चांगल्या मऊ आणि बिना भेगीच्या तयार होतात. नाहीतर भाकरी हातावर तयार करता करता आपल्याला त्या भाकरीमध्ये भेग पडते आणि भाकरी चांगली तयार होत नाही. तर भाकरीला भेग पडली नाही पाहिजे यासाठी आपण गरम पाण्याने पीठ भिजवून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपल्याला हे भाकर तयार करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता की भाकर हे चांगल्या प्रकारे हातावर तयार करून घेत आहोत. भाकरीचे खूप फायदे आहेत. भाकरी खाल्ल्यामुळे आपले वजन पण जास्त वाढत नाहीत आणि भाकरीमुळे आपली पचन संस्था पण खूप चांगली राहते आणि ज्वारीची भाकर हे खायला पण खूप पौष्टिक असते. तर आपण पण नक्की ट्राय तरी केली पाहिजे एक वेळ बनवून आणि चवीला पण खूप स्वादिष्ट अशी हे भाकर लागते. तर तुम्ही नक्की एक वेळ बनवून पहा आणि तुम्ही पाहतच असाल की कशा प्रकारे आपण भाकर हातावर थापटून घेत आहोत. जर तुम्हाला हातावर थापटता येत नसेल तर आपण हे थोडीशी पीठ पोळपाटावर टाकून पोळपाटावर सुद्धा थापटून घेऊ शकतो. तर अशाच प्रकारे आपल्याला भाकर हे थापटून घ्यायचे आहे. नंतर हे तुम्हाला तर माहीत आहे चुलीवरची भाकर आहे खूप स्वादिष्ट लागते. तर चुलीवर आम्ही ह्या भाकरी करणार आहोत. तर अशाच प्रकारे आपल्याला भाकर हे तयार करायची आहे. आणि ज्वारीच्या भाकरी ह्या मीडियम आचेवर तयार केल्या जातात. त्यात जास्त धुपट पण झाल्या नाही पाहिजे आणि जास्त आग पण लागली नाही पाहिजे. अशा मीडियम आचेवर आपल्याला भाकरी तयार करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता की भाकर हे किती चांगल्या प्रकारे तव्यावर होत आहे. चुलीवर पण आपण अशा सोप्या पद्धतीने भाकरी बनवू शकतो. तर तुम्ही व्हिडिओत पाहिले असेल की भाकरी आपण कशा बनवल्या आहेत. तर आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मित्रमैत्रिणींना शेअर करा.